जालन्यात पोलिसांनी घेतली पोलीस अधीक्षक कार्यालयात वाळू माफियांची परेड. जालना आणि भोकरदनमधील वाळू माफियांकडून पोलिसांनी भरून घेतले बांधपत्र. जालन्याच्या अप्पर पोलीस अधीक्षकांचा वाळू माफियांना सज्जड दम. पुन्हा अवैधरित्या वाळू उपसा, वाळू वाहतूक किंवा वाळू चोरी केल्यास दिला तडीपारीचा इशारा. आज दिनांक सत्तावीस रोजी गुरुवारी एक वाजेच्या सुमारास जालन्यात पोलिसांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात वाळू माफियांची परेड घेतली आहे. जालना जिल्ह्यातील जालना आणि भोकरदनमधील सुमारे तीस वाळू माफियांकडून पोलिसांनी बांधपत्र भरून घेतलेत. यावेळी जालन्याच्या पोलीस अधीक्षक कार्यालयात अप्पर पोलीस अधीक्षकांनी वाळू माफियांना सज्जड दम देत अवैध वाळू चोरी, वाहतूक व वाळू उपसा तातडीनं थांबवण्याच्या सूचना केल्यात. पुन्हा जर अवैधरित्या वाळू उपसा आणि वाळू वाहतूक केल्यास तडीपार करण्यात येईल असा इशाराही पोलीस अधीक्षकांनी दिलाय. दरम्यान जालना आणि भोकरदनमधील सुमारे तीस वाळू चोरी, वाहतूक असे गुन्हे असणाऱ्या आरोपींना अचानक पोलीस अधीक्षक कार्यालयात बोलावून घेतल्यानं वाळू माफियात एकच खळबळ उडाली. दरम्यान आतापर्यंत वाळू चोरी आणि वाहतूक करणाऱ्या दहा वाळू माफियांना जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलं असून त्यांच्यावर विविध कलमान्वये कारवाई करण्यात आली आहे. त्याच अनुषंगानं जर पुन्हा वाळू माफियांनी अवैध वाळू चोरी किंवा वाहतूक केल्यास त्यांच्यावर प्र प्रतिबंधात्मक कारवाई करण्याचा इशारा पोलीस अधीक्षकांनी दिलाय. यावेळी अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक करिश्मा चौधरी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, पोलीस निरीक्षक संदीप भारती, पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांच्यासह पोलीस कर्मचारी उपस्थित होते.
सर्जेराव चव्हाण त्याच्यातून इकडे समोर या, नाव घेतली की समोर या असं.
रामप्रसाद रंगे.
ज्ञानेश्वर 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 नारायण काळे समोर आहे.
हां, अच्छा, कोण आहे काळे? झालं.
शुभम और
शुभम अनपट कोण आहे? तुमची काय होती हायवा? हा, मालक कोण आहे?
संदीप संदीप कावळे कोण आहे?
संदीप कावळे. काय होती हायवा की ट्रॅक्टर? हे आपला बंदपत्र घेण्याचा ड्राईव्ह सुरू आहे. त्यामध्ये आज रेती चोरीमध्ये जेवढे लोक इन्व्हॉल्ड होते त्यांचा आपण दोन पोलीसचे जे दोन सब डिव्हिजन आहे, जालना आणि भोकरदन, त्याचे जेवढे आरोपीवर शिल्लक होता त्यांना आपण बोलवलं होता. उद्या आपण अंबड आणि परतूर हा दोन सब डिव्हिजनच्या घेणार आहे. तर यामध्ये बी एन एस एस जे नवीन आहे त्याच्या एकशे छब्बीस आणि एकशे एकोणतीस हा कलमप्रमाणे आपण त्यांच्या बंधपत्र घेतलेला आहे. याचा उल्लंघन झाला की त्याला आर्थिक त्यांना आर्थिक दंड पण होणार आणि त्यानंतर आपला तडीपारीच्या कारवाई पण करता येईल.
आज जालना जिल्ह्यात अनेक गंभीर गुन्हे दाखल असलेले वाळू माफिया आले नाहीत, त्यांनी चालक पाठवल्याचं दिसतंय आज.
नाही, असं नाही आहे. बरेच चालक पण होते, बरेच मालक पण होते आणि मागचे दोन आठवडा अगोदर एक दहा लोकांवर तडीपारीच्या कारवाई पण झालेली आहे. बरेच एम पी डी एचे प्रस्ताव पण आपण पाठवलेले आहेत, त्याच्यावर जर जिल्हाधिकारी साहेब निर्णय घेतील. आणि आपला हे सदर ड्राईव्ह सुरू आहे, त्यामध्ये जेवढे प्रतिबंधक हत्यार पोलिसाकडे असते ते वापर करून आपण प्रयत्न करत आहोत की हे रेती माफियांचं जे सुरू आहे ते थांबले पाहिजे.
ठीक आहे. जिल्ह्यामध्ये सर काही अवैध वाळू वाहतूकवाल्यांकडून काही कलेक्शन वगैरे केलं असं पण अशा काही कर्मचाऱ्यांवर कारवाई करणार?
असा ॲलिगेशन्स आहे, पण असा काही आपण जेव्हा येते तशी तक्रार आपण इन्क्वायरी करतो, पण आतापर्यंत तसा काही गोष्टी समोर नाही आलेल्या आहे. हल्लेचा प्रकार झालेला आहे, बरेच पोलीस पथकवर आणि महसूल पथकवर हल्ला झाला होता, त्यामध्ये आपली कारवाई सुरू आहे.
सर, मध्यरात्रीला शहरात सगळ्याच भागात अवैध वाळू वाहतूक करणारे हायवा असतात. हालाकी पोलिसांच्या पेट्रोलिंगच्या गाड्या असतात, मात्र तुमची वाहनं इकडे तिकडे गेली की त्यांच्या गाड्याबरोबर खाली होऊन जातात.
हे तर प्रत्येक ठिकाणी हा चॅलेंज आहे. मोठा जिल्हा असल्यामुळे पोलीस बलची पण रिस्ट्रिक्शन्स असते, तर आपण टार्गेटेड कारवाई करतो. प्रयत्न आहे की शंभर टक्के अवैध वाळू वाहतूक बंद झाली पाहिजे, पण त्यामध्ये बरेच वेळी असं असते की पोलिसाकडून प्रयत्न झाल्यानंतर पण होत आहे, तर त्यासाठी हे सगळे प्रतिबंधकचे हत्यार आपण वापरतो.